शिवसेना ठाकरे गटाचे नेते माजी आमदार अनिल गोटे यांनी धुळ्यामध्ये एका खोलीत पाच कोटी रुपये असल्याचा आरोप केला होता. या आरोपामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खळबळ उडाली होती. पोलिसांनी काल रात्रीच्या सुमारास या विश्रामगृहामधील खोलीची तपासणी केली. खोली क्रमांक एकशे दोन मध्ये एक कोटी पंच्याऐंशी लाख रुपयांची रोकड सापडली. यानंतर जे झालं तुम्ही बातम्यांमधून पाहिलंच असेल. नेमकं प्रकरण काय आहे, सापडलेले पैसे कुणाचे आहेत, ते पैसे खोलीमध्ये कसे काय आले, संपूर्ण प्रकरण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. शिवसेना ठाकरे गटाचे नेते माजी आमदार अनिल गोटे यांनी धुळ्याच्या शासकीय विश्रामगृहामध्ये पाच कोटी रुपये असल्याचा आरोप केला होता. अनिल गोटे यांनी विश्रामगृहातील खोलीला बाहेरून कुलूप लावले आणि याबाबत चौकशी करण्याच्या मागणीसाठी त्यांनी खोली क्रमांक एकशे दोनच्या बाहेर जवळपास पाच तास आंदोलन केले. आंदोलनानंतर पोलीस आणि सार्वजनिक बांधकाम अधिकारी तसेच महसूल विभागातील अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये पंचनामा करण्यात आला. खोली क्रमांक एकशे दोनचे कुलूप तोडून अधिकाऱ्यांनी खोली उघडली. तपासणी दरम्यान खोलीमध्ये एक कोटी पंच्याऐंशी लाख रुपये असल्याचं आढळून आलं. तब्बल सहा तासांच्या मोजणीनंतर पोलिसांनी पंचनामा पूर्ण केला. पंचनामामध्ये ही रोकड जप्त करण्यात आली. खोलीतून पैसे मिळाल्याने या सगळ्या प्रकरणाकडे सगळ्यांचं लक्ष गेलं आणि हे प्रकरण चर्चेत आलं. रूम नंबर एकशे दोन गेल्या अनेक दिवसांपासून अर्जुन खोतकर यांचे पी ए किशोर पाटील यांच्या नावाने बुक करण्यात आली होती. धुळे आणि नंदुरबारच्या दौऱ्यावरती असलेल्या बावीस आमदारांच्या शिष्टमंडळासाठी तब्बल पाच कोटी रुपयांची कॅश गोळा करण्यात आली आहे, अशी माहिती शिवसेना ठाकरे गटाचे माजी आमदार अनिल गोटे यांना त्यांच्या सूत्रांकडून ही माहिती मिळाल्याचं सांगण्यात येत आहे. सूत्रांकडून माहिती मिळताच त्यांनी पोलीस आणि संबंधित यंत्रणांना फोन लावले, पण सुरुवातीला कोणताच प्रतिसाद मिळाला नाही. जवळपास दोन ते तीन तास वाट पाहिल्यानंतरही काही हालचाल होत नसल्याने गोटे आणि त्यांच्या ठाकरे गटाच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी रूम बाहेर ठिय्या आंदोलन केले. अखेर रात्री उशिरा पोलीस आणि महसूल विभागाचे अधिकारी घटनास्थळी पोहोचले. रूम नंबर एकशे दोनचे कुलूप तोडल्यानंतर आत एक कोटी पंच्याऐंशी लाख रुपयाची कॅश सापडली. सापडलेले पैसे मोजण्यासाठी एक मशीन मागवण्यात आली. रात्री अकरा वाजेपासून सुमारे सकाळी चार वाजेपर्यंत ही रक्कम मोजण्यात आली. पैशांची मोजणी होईपर्यंत अनिल गोटे आणि त्यांचे कार्यकर्ते त्याच ठिकाणी ठाण मांडून होते. अनिल गोटे यांचा दावा आहे की रूममध्ये पाच कोटी रुपयांपेक्षा जास्त कॅश होती, पण अधिकाऱ्यांनी फक्त एक पॉईंट पंच्याऐंशी कोटी जप्त केल्याचं सांगितलं आहे. यानंतर अनिल गोटे यांनी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळावर भ्रष्टाचाराचा गंभीर आरोप केला आहे. मी केलेला आरोप सिद्ध झाला आहे, यामुळे सरकारचं खरं चरित्र लोकांसमोर आलं आहे, असंही अनिल गोटे यांनी सांगितलंय. पण गोटे यांच्या आरोपांवर बोलताना अर्जुन खोतकर यांनी हे सर्व आरोप खोटे असल्याची प्रतिक्रिया दिली आहे. तसेच त्यांनी अनिल गोटे यांना खोटे बोलण्याची सवय असल्याचा पलटवार केला आहे.
खोतकर यांचे पी ए किशोर पाटील हे गेल्या वीस वर्षांपासून शासकीय कर्मचारी आहेत आणि सतरा ते अठरा वर्षापासून ते खोतकर यांच्याबरोबर काम करत आहेत. पण या प्रकरणामध्ये किशोर पाटील रूमला कुलूप लावून फरार झाल्याचं सांगण्यात येत आहे. अनिल गोटे यांचा आरोप आहे की ही रक्कम विकास कामांमधील त्रुटी लपवण्यासाठी शासकीय अधिकाऱ्यांनी आमदारांना देण्यासाठी गोळा केली होती. ही रक्कम कोणी दिली आणि कोणासाठी होती याचा तपास व्हायला हवा, अशी मागणी गोटे यांनी केली आहे. या प्रकरणाने धुळ्यात आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खळबळ उडाली आहे. एकीकडे अनिल गोटे यांनी गंभीर आरोप केले आहेत, तर दुसरीकडे अर्जुन खोतकर यांनी हे सगळे आरोप खोटे असल्याची प्रतिक्रिया दिली आहे. पण खरी गोष्ट काय आहे? ही रक्कम पाच कोटी होती की दोन कोटी आणि या प्रकरणाचा खरा सूत्रधार कोण आहे? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं पोलीस तपासातूनच उघड होतील. पण तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं? अनिल गोटे यांचे आरोप खरे आहेत की राजकीय नाटक आहे? जे काही असेल ते कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Maharashtra Kattaला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.